भद्रकाली गुन्हे शोध पथकाने कारवाई करत गांजा अंमली पदार्थ विक्री करणाऱ्यास ताब्यात घेतलंय. त्यांच्याकडून सव्वीस हजारांचा गांजा जप्त केलाय. ओम खंडू चौधरी, नानावली असं ताब्यात घेण्यात आलेल्या संशयिताचं नाव आहे. पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांनी अंमली पदार्थ मुक्त शहर करण्यासाठी गेल्या काही दिवसांपासून धडक कारवाई सुरू केली आहे. त्यानुसार भद्रकाली गुन्हे शोध पथकानं नानावली भागात कारवाई करत सव्वीस हजारांचा बाराशे ग्रॅम गांजा जप्त केलाय. ओम खंडू चौधरी, राहणार नानावली असं ताब्यात घेण्यात आलेल्या संशयिताचं नाव आहे. गुन्हे शोध पथकाचे पोलीस अंमलदार धनंजय हासे यांना नानावली भागात एक जण गांजा विक्री करत असल्याची माहिती मिळाली. त्यांनी वरिष्ठांना माहिती दिली. वरिष्ठ पोलीस निरीक्षक राकेश चौधरी, पोलीस निरीक्षक अशोक शरमाळे यांच्या मार्गदर्शनात पथकाचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सत्यवान पवार, पोलीस हवालदार संदीप विनायक शेळके, नरेंद्र जाधव, संतोष काकड, पोलीस अंमलदार धनंजय हासे, जितेंद्र पवार, पोलीस नाईक तौसिफ सय्यद, जावेद शेख, सतीश साळुंके, पोलीस हवालदार कय्यूम सय्यद, अविनाश जुंद्रे, प्रभाकर आहेर, पोलीस शिपाई निलेश विखे, गुरुदादा गांगुर्डे, अविनाश थेटे यांनी घटनास्थळी छापा मारला. संशयित ओम चौधरी गांजा विक्री करताना मिळून आला. पोलिसांनी कारवाई करत त्यास ताब्यात घेतले. त्याची चौकशी केली असता त्याने दडवून ठेवलेला सुमारे बाराशे ग्रॅम गांजा काढून दिला.
माननीय पोलीस आयुक्त नाशिक शहर श्री संदीप कर्णिक साहेब यांनी मागील काही दिवसापासून नाश यांनी नाशिक शहर अंमली पदार्थ मुक्त करण्यासाठी मागील काही दिवसापासून अभियान राबवले असून अब पोलीस ठाणे अभिलेखावरील यापूर्वीचे असलेले अंमली पदार्थाची अंमली पदार्थाचे गुन्हे दाखल असलेल्या आरोपींवर घरझडती घेऊन तसेच गोपनीय माहिती काढून जे आरोपी जे इसम अंमली पदार्थ विकत आहे त्यांच्यावर कारवाई करण्याबाबत आदेशित केले होते. त्याप्रमाणे आज रोजी भद्रकाली पोलीस ठाणे येथे गुन्हे शोध पथकाचे आमचे पोलीस अंमलदार धनंजय हसे यांना मिळालेल्या गोपनीय माहितीच्या अनुषंगाने नानावली परिसरात आम्ही माननीय पोलीस उपायुक्त परिमंडळ एक श्री श्रीमती मोनिका राऊत मॅडम व सरकारवाडा विभागचे ए सी पी माननीय श्री नितीन जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली भद्रकाली पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री राकेश चौधरी व पोनी पोलीस निरीक्षक अशोक शर्माळे व भद्रकाली पोलीस ठाण्याचे गुन्हे शोध पथक यांनी छापा केला असता सदर छाप्यामध्ये ओम खंडू चौधरी हा इसम बाराशे ग्रॅम गांजा विक्री करत असताना मिळून आला. त्याच्याकडून दोन पंचासमक्ष सदर गांजा जप्त करण्यात आला असून त्याबाबत गुन्हा दाखल करण्याचे काम चालू आहे. यापुढेही अशी कारवाई चालू राहणार असून भद्रकाली पोलीस ठाणे हद्दीत जो कोणी अंमली पदार्थाचा किंवा गांजा, एम डी यासारखे अंमली पदार्थ विक्री करेल, सेवन करेल, यांच्यावर कारवाई क चा धडाका यापुढेही चालू राहील व भद्रकाली पोलीस ठाणे हद्दीत आम्ही गुन्हे शोध पथक मिळून सर्व भद्रकाली ही अंमली पदार्थ मुक्त करणार आहोत. यापूर्वी त्याच्यावर दोन बॉडी ऑफेन्स दाखल आहे आणि हा गांजा एकूण बाराशे ग्रॅम असून त्याची किंमत चोवीस हजार रुपये आहे.
संशयित सराईत गुन्हेगार आहे. त्याच्याविरुद्ध पोलीस ठाण्यात दोन गुन्हे दाखल आहेत. त्यानं गांजा कुठून आणला, आणखीन साठा आहे का, याबाबत पोलीस सखोल चौकशी करत आहेत. भद्रकाली पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय.